नमस्कार, माझं नाव अश्लेषा कैलाश राऊत. मला M H T C E T नर्सिंगमध्ये ninety eight point sixty seven एवढे मार्क्स मिळाले आहेत. तर माझ्या माझ्या मा रिझल्ट मागचं श्रेय मी सर्व माझ्या आईवडिलांना आणि बी एस ए फॅकल्टींना देईल, कारण इथे सेपरेट क्लासेस, ॲक्च्युली मी नी नीटची स्टुडंट होती, सो मला त्यामध्ये खूप बेनिफिट मिळाला आहे, कारण इथे सेपरेट क्लासेस होतात आणि C M H T C E T crash कोर्सचा मेन मला खूप फायदा झालेला आहे. तर मी तुम्हाला असं अपील करेल की तुम्ही प्लीज इथे येऊन थोडीशी भेट द्यावी आणि क्लास जॉईन करायचा विचार करावा.
नमस्कार, मी कैलास राऊत, आश्लेषा राऊतचे वडील. हिला दोन वर्षापासून बी एस एमध्ये ॲडमिशन केली. त्यावेळेसपासून मी कधी हिच्याकडे परत बघितलं नाही. भांडे सरांनी यांच्याकडे एवढं लक्ष दिलं की बायोलॉजीमध्ये हिला नव्वद बारावीला आणि सी ई टीला एटी पर्सेंट, तसेच नर्सिंगला अठ्ठ्याण्णव पॉईंट अडुसष्ट पर्सेंट एवढे मार्क मिळाले. धन्यवाद भांडे सरांचे, धन्यवाद. पुन्हा सगळ्यांना एकदा विनंती करतो, एकदा तरी भांडे सरांच्या अकॅडमीला भेट द्या, अवश्य द्या. नमस्कार.